साहेब आले की मग मला बोलता येणार नाही. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, थोर घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नतमस्तक होऊन तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदुहृदय सम्राट व माझे आद्यदैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना व भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या मासाहेब कैलासवासी सौभाग्यवती मीनाताई ठाकरे यांना सुद्धा आदरांजली वाहून महाविकास आघाडी महाविकास आघाडीचे जनक आदरणीय शरद पवार साहेब, राहुल गांधीजी आणि त्याचप्रमाणे आपले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करून वैजापूर मतदारसंघ म्हणजे कोणाचा मतदारसंघ? वाणी साहेबांचा मतदारसंघ. वाणी साहेब जवळपास तीन वेळेस पंधरा वर्ष या ठिकाणी आमदार होते, नगराध्यक्ष अनेक वर्ष होते. त्यांचे शिष्य या ठिकाणी आज उभे आहे. आपल्याला या ठिकाणी सर्वजण विनंती करण्यासाठी मी उभा आहे की आज डॉक्टर दिनेश परदेशी हे आपले आमदार होणारच, हे या दृष्टिकोनातून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी मातांनो, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित जे सतत संचलन करत होते सकाळपासून ते अविनाश गलांडेजी, आमचे भाऊसाहेब काका काँग्रेसचे नेते ठोंबरेजी, अंकुश सुंब, ॲडव्होकेट रोटे साहेब आमचे ज्येष्ठ, ज्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना जे नेहमी मदत करतात ते भाऊसाहेबांचे चिरंजीव बाळासाहेब संचेती इतक्या मोठ्या संकटातून सुद्धा ते त्या ठिकाणी डगमगले नाही आणि आपल्या दिनेश भाऊंना मदत करत आहेत. अखिल शेठ हे दुसरे भाऊ हे सुद्धा सर्वांना घेऊन चालणार आहे आणि वाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे मुस्लिम बांधव या ठिकाणी आले ते अखिल शेठ यांनी ते कंटिन्यू ठेवले. अप्पासाहेब पाटील साहेब, मंजारी गाडेजी, प्रतापदादा धोरडे, प्रभाकर प्रभाकर बाबू बारसे, मज मजीद सेठ कुरेशी, काकासाहेब पाटील, नबी पटेल, लताताई पगार हे जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा, सुलतान कुरेशी, सुभाष कानडे, एकनाथ त्रिभुवन, शिल्पाताई परदेशी त्यांनी अ अप्रतिम असे भावनिक आवाहन केलं. ते आमच्या संभाजीनगरच्या कन्या आहेत म्हणून आपण त्या कन्येला मान देऊन त्या ठिकाणी दिनेश भाऊला भाऊजींना त्या ठिकाणी मदत करावी अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुकन्याताई पवार, ज्यांना तुम्हाला कल्पना असेल आपल्या भाऊजाईलाच मारणार आहे या बंडखोराला त्या ठिकाणी त्याचा गाडण्यासाठी या ठिकाणी आपण इथं उपस्थित आहे. पण त्या ताई इथं आलेल्या आहे, जयश्रीताई बोलणार आहे.
जयश्रीताई बोरनारे भाऊजाई असूनसुद्धा प्रचंड मारहाण केली आमदार असताना. आपण कम लाता मारल्या आणि कम कंप्लेंट दाखल करा करा म्हटलं तरी पोलिसांनी केली नव्हती. मग वरतून आम्ही प्र प्रेशर आणलं आणि मग ते कंप्लेंट दाखल झाली. तुम्हाला काय वाटतं, सरकार तुमचं म्हणून तुम्ही काही करणार का? परंतु जयश्रीताई घाबरले नाही. आपल्या शिवसेनेच्या सगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी दिनेश भाऊचं काम ते करत आहेत. या ठिकाणी उपस्थित पैठणचे तालुका प्रमुख, माजी तालुका प्रमुख अरुण काळे हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला त्यांनी, म्हणजे परत आदरणीय आमचे मित्र प्रमोद दादा जगताप या ठिकाणी विश्वजीतजी चव्हाण साहेब उपस्थित बंधू आणि भगिनी मातांनो, या ठिकाणी मनाजी पाटील असतील किंवा बाकी सर्वांनी जे काही पद्धतीने जबरदस्तपणे काम सुरू केलं, मी त्यांना धन्यवाद देईल. हा तालुका त्या ठिकाणी वाणी साहेबांचा आहे आणि वाणी साहेबांच्या म्हणजे आमच्या महासाहेब इथे बसलेले आहेत. काय झालं तो तुम्हाला माहिती आहे का? ज्यावेळेस हा गद्दार म्हणजे आम्ही दोघांनीच तिकीट मिळवून दिलं, आपल्याला काय माहीत की हा असा निघेल, पण निवडून आल्यानंतर तुम्हाला सांगतो, वाणी साहेबांच्या घरी दुसऱ्या दिवशी तो पाया पडायला गेला होता. त्यावेळेस आईसाहेब होत्या आणि आई आईसाहेबांनी त्या ठिकाणी वाणीसाहेबांना, वाणीसाहेब एकदम बोलले, हा आला पाया पडला पण हा टिकणार नाही. पहा वाणीसाहेबांनी दूरदृष्टी किती लांबलचक होते, टिकलाच नाही तो. काही महिन्यानंतर का होत नाही, गद्दार झाला. ज्या गद्दारी त्यांनी मोठी मोठ्या प्रमाणात केली गद्दारी, लँड झालं. अच्छा, ते माझं भाषण म्हणजे आले की इथं आले की भाषण संपवतो. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की ज्या माणसाने काल इथं सभा घेतली ते जे गद्दार झाले, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे साहेबांनी दोन वेळेस त्यांना तिकीट दिलं, निवडून आणले, मंत्रिपण केलं, त्यांच्याशी बेमान झाले. मी कालच्या भाषणात पण म्हटलं की ज्यांनी मोठे केलं त्यांना कधी आपण विसरायचं नसतं, हे शास्त्रात लिहिलेलं आहे. पण त्यांनी हे पाहिलं की माननीय उद्धवजींनी आता अडीच वर्ष त्या ठिकाणी मुख्यमंत्री मिळाल्यानंतर दुर्दैवाने करोना आला, करोनातून आपण मुक्त झालो, मी सुद्धा मुक्त झालो. नंतर काम सुरू झालं, करोनाने गेला आणि साहेबांना त्या ठिकाणी पॅरालिटिक अटॅक आल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना प्रॉब्लेम झाला. त्यांनी पाहिलं की साहेबांची तब्येत काही ठीक नाही आहे. या दुष्ट लोकांनी पाहिलं, देवेंद्र फडणवीस आणि त्याचप्रमाणे देवाभाऊ आणि या दाढीनी दोघांनी मिळून त्या ठिकाणी प्लॅन केला की आपण या ठिकाणी गादी बळकवायची, खुर्ची बळकवायची आणि खुर्ची बळकवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी दुष्ट पद्धतीने केलं. चाळीस लोक जे गेले ते त्या दिवशीच गेले नाही. निवडून आल्यानंतर ते चाळीस लोकांना या या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं लग्न झालं असेल, मुलांचं मुलींचं, त्यांना एक एक कोटी रुपये आपल्या यांना पण दिले, एक कोटी लग्नात आमच्या तिथे देवडा फार्ममध्ये. कार ब अजून बाकी अनेकांना असं घेऊन त्या ठिकाणी हळूहळू एकेकाला जमा करण्याचा सुरुवात केलं त्यांनी. हे पापच केलं खूप मोठं. आणि म्हणून ते लोकंसुद्धा पाहिले की आपल्या दिवाळीला पैसे मिळतात एक कोटी, आपल्याला ह्यावेळेस लग्नाला मिळतात मुलांच्या मुलींच्या, मग आपण याच्या बाजून राहू. पण हे समजत नाही की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जातपात न मानता माणसांना मोठं केलं. माननीय वाणीसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा तालुका जबरदस्त केला. आम्ही ज्यावेळेस मी आणि वाणीसाहेब आम्ही साहेबांकडे गेलो होतो, साहेबांनी कधी जातपात नाही विचारली, पण मग तुम्ही वाणीसाहेब कसं काय काम करणार? त्यांना वाटलं ते व्यापारीच आहे, म्हटलं नाही हे शेतकरी आहे, शेतकऱ्यांना मदत करणारे. खूप दहा वर्ष पंधरा वर्ष ते नगर नगरसेवक आणि आम नगर नगराध्यक्ष होते म्हटलं साहेब. आणि मग हे सगळं असताना त्या ठिकाणी साहेबांनी आशीर्वाद दिला आणि जबरदस्तपणे कामाला लागलं. आज माझा हा तालुका जो अर्धवट होता तो पूर्ण वाणीसाहेबांच्यामुळे पूर्ण झाला. आणि आज मी या ठिकाणी सांगतो आपल्या सर्वांना की आज काही जरी झालं तर दिनेश डॉक्टर दिनेश हे ताईंनी सांगितलं तर बरोबर, कोरोनामध्ये मी अनेक पेशंट, त्यांचे पेशंट इकडे आणि इकडचे पेशंट तिकडे, मी त्यांना बरोबर मदत करायला लावली आणि मदत करून त्यांनी त्या ठिकाणी खूप काम केलं. डॉक्टर दिनेश परदेशी यांना मी एक एक वर्षापासून म्हणत होतो तुम्ही या शिवसेनेत या शिवसेनेत, ते म्हणत हो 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 असं चालू होतं, बरोबर ना. आणि मग मग त्या ठिकाणी मग म्हटलं झालं. आज प्रवेश झाल्यानंतर काही लोक नाराज झाले. मी ह्या जे नाराज झाले ते त्यांचं आयुष्य संपलं, राजकीय सगळं संपलं स्वार्थामुळे. आम्ही ज्यांना अगदी नमन करून त्या ठिकाणी म्हणत होतो या तुम्ही पण ताई या तुम्ही पण, ते पण नाही आलं, त्यांचं सगळं संपलं, आता काही नाही. ज्यांनी शिवसेनेला विरोध केला, ज्यांनी उमेदवारीला विरोध केला, जे घरी बसून घरी राहिले ते संपले, राजकारणात ते परत पण येत नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की आज काय केलं वाणीसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ही सुद्धा दिनेश भाऊ त्या ठिकाणी बोलत होते. त्यांच्याकडे नगराध्यक्ष असताना मी पाहत होतो, मी पण एकदा एक दोन पाहिलं की नगराध्यक्ष असताना वाणीसाहेबांचा निर्णय घ्यायचा आणि मग ते नगर नगरपालिकेत हे करायचे. त्यांनी मानसन्मान दिला. तसा मानसन्मान देण्यासाठी आता इथे आईसाहेब बसले, आईसाहेबांना सुद्धा तसाच मानसन्मान वाणीसाहेब आहे म्हणून देतील असं देतील. आज मला या ठिकाणी सांगायचं, हेलिकॉप्टर लँड तर साहेब येईपर्यंत माझं चालू राहील भाषण, पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो की हात जोडून नम्र विनंती करतो, ज्या माणसाला काहीच नव्हतं येत, हे म्हणाले मिसाळ आणि बाकीच्या लोकांनी मला सांगितलं यांना शहर प्रमुख करा, शहर प्रमुख करा, त्यांना शहर प्रमुख केला. वाणीसाहेबांनी शहर प्रमुख, हा म्हटलं प्राध्यापक आहे ते, मला प्राध्यापक नाही ते मास्तर आहे, आता मास्तर आहे, मला कळलं ते मास्तर आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आज काही जरी झाले तर खोटे नाटे आरोप करून त्या ठिकाणी आपल्या शिवसेनेवर किंवा माननीय उद्धवजीवर किंवा आमच्यावर आरोप करतात. ही अशी आरोप करणारी मंडळी म्हणजे तुम्हाला माहीत आहे ना काय आहे, करोडो अब्जो रुपये त्या ठिकाणी छापले. थांबा, आमचं राज्य आहे, येतच आहे. हे राज्य आल्यानंतर पहा इन्कम टॅक्सवाले कसे येतील, म्हणजे आम्ही काही मुद्दाम पाठवणार नाही, चौकशा करायला लावू. चौकशा कुठून आणले बाबा इतके पैसे, तुझ्याकडे काय होतं? काहीच नव्हतं, एक जेसीबी होतं वाटतं काहीतरी, हिरो होंडा गाडी होती गाडी, आणि ते गाडी होती म्हणून मला म्हणायचे साहेब तुम्ही आता हे एल एन टीचं काम यांचं काम मला काम करायला लावा, जरा काम करायला लावा, मला मदत करायला लावा. आले का? मदत करायला लावा. आणि मदत करायला लावली. तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की अशा माणसाने त्या ठिकाणी काय जबरदस्त आम कार्यकर्त्यांना फोडलं, कार्यकर्त्यांना पत्र दिले, पत्र देऊन त्या ठिकाणी ह्या तुम्ही हे काम करा, ते काम करा, ते काम, आणि अजूनही त्या ठिकाणी पैसा आलेला नाही आहे. खोटे नाटे त्या ठिकाणी आरोप करून त्या ठिकाणी जरी समजा इथे गेले असेल तर आता आरोप त्यांच्यावरच उलटणार आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की मी माझ्या कार्यकालात मी पालकमंत्री असताना आरे वाणी साहेबांनी जी सांग मागणी केली ते एकोणचाळीस दिवस आंदोलन केलं, त्यात मी पण सहभागी झालो होतो. मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री होते. आपल्याला या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये नांदूर मधमेश्वरचा प्रा मिटवायचा प्रश्न आम्ही तो मिटवला. इथं आले की मला सांगा, तो प्रश्न मिटवला, पैसे दिले आपल्या शिवशाही सरकारने माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, आणि पैसे दिल्यानंतर त्या ठिकाणी काम सुरू झालं. आज या हा भाग सुद्धा सुजलाम सुफलाम झाला. दोन एकोणीसशे बहात्तरपासून त्या ठिकाणी पेंडिंग पडला होता, ते आपण या ठिकाणी वाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही सर्वांनी प्रयत्न केल्यानंतर त्या ठिकाणी झाला तो. आणि म्हणून या ठिकाणी रस्ते असतील, आसपासचे मोठे एन एच आयचे रस्ते, national highway, M S R डीचे रस्ते, हे माझ्या हाताने भूमिपूजन करून घेतलं होतं. त्याच्यानंतर पुढे त्याचे त्यांच्या पुढे हळूहळू हळूहळू त्यांचे सगळे कामं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि सगळं ताबा घेतला. आणि हळूहळू नंतर फक्त एक मोटरसायकल होती, आता काय काय झालं. हरकत नाही, तू जितका मोठा होणार आम्हाला काही आम्हाला दुःख नाही आहे, पण ज्या शिवसेनेने मोठं केलं त्या शिवसेनेला दोष देण्यास देत देत असेल तर आम्हाला ते सहन होणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, ए ए आले का सांगा बरं का, आले नाही. आणि म्हणून गंगागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे परमपूज्य ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. त्यांना हीच मागणी करतो, ज्याप्रमाणे आपण स्वतःहून त्या ठिकाणी आंदोलनात सहभाग झाला होता महाराज, आणि ते आंदोलन त्या ठिकाणी होता. एकोणचाळीस दिवस आमचे वकील साहेब इथे बसले, त्या वकील साहेबांनी पूर्णपणे त्या ठिकाणी आम्हा सर्वांना म्हणजे सोडण्याचं काम करत होते. पण हा ह्या दृष्टिकोनातून जर पाहिलं, शिवसेनेने ह्या तालुक्याचं खूप भलं केलं. आज माननीय उद्धवजींनी सुद्धा अनेक वेळेस आता ते भाषणात बोलणार आहे, मी ते त्यांच्या भाषणातले मुद्दे मी घेत नाही, आणि म्हणून आज तुम्हा सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो, या गद्दाराला पाडण्यासाठी जो महिलांना मारतो, जो चोऱ्या मोऱ्या करतो, जो त्या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना खोटं नाटं आश्वासन देऊन पत्र देतो आणि आता अगदी गब्बर सिंगसारखे गाल झालेला माणूस हा कुठून कसा झाला, तू कशामुळे झाला हे विसरू नको. आणि आता संपत आलं. नेहमी म्हणायचं मी एक लाख मतांनी आलो, एक लाख मतांनी, ते डोक्यात हवा गेली होती. आता मात्र तसं नाही. आज आमचे दिनेश परदेशी जबरदस्त दीड लाख मताच्या मतांनी निवडून येतील, दीड लाख मतांनी. आणि दिनेश परदेशी डॉक्टर आमचे हे लोकांची सेवा करणारे, याच्यासारखे पैसे खाणारे नाही आहे, याच्यासारखे त्या ठिकाणी कमिशन खाणार नाही आहे. मला पूर्णपणे माहिती आहे, अनेक वर्षापासून आमची मैत्री आहे. बाळासाहेब संचेतीसारखे त्यांच्याबरोबर असणारे व्यापारी, अखिल सेठसारखे व्यापारी, त्यांच्याबरोबर असणारे अगदी तंतोतंतपणे काम कर करून घेणारे त्यांच्याकडनं. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देईन. आणि साहेब आलेत म्हणून मी त्या ठिकाणी माझं भाषण संपवतो, पण हात जोडून नम्र विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला फक्त मशाल, बाकी दुसरं काही नाही.
ओके ओके सर,
एकच आठवण करून देतो,
मशाल.
इथे सुद्धा भामट्यांनी या भामट्यांनी धनुष्यबाण ठेवलेला आहे आणि सांगायचं की ही धनुष्यबाण निशाणी आहे. माझे एक लाख मतं चुकून त्या ठिकाणी धनुष्यबाणावर गेले. त्याचं कारण असं आहे की आपल्याला ही निशाणी थोडी उशिरा मिळाली होती, ती निशाणीसुद्धा उशिरा मिळवली, मिळवून दिली यांनी. आणि त्या दृष्टिकोनातून मशाल मशाल मशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.